हां, सावरकर साहेब बोलतायत का?
हां.
हां, नमस्कार साहेब, मी गीतांजली कोळी बोलते.
हां.
हां, इथं अकोल्याला आमच्या त्या झंका पाटील सरांचं उपोषण चालू आहे, जवळजवळ आज 23वा दिवस आहे. तुमच्या वतीने कोणीच भेटायला आलं नाही. हां, हॅलो.
पाहतो ना मी.
तुमच्या वतीने म्हटलं कोणीच लोक भेटायला आले नाही.
नाही, आम्ही येणारच नाही ना. आम्ही विधानसभेत प्रश्न मांडला.
येणार कधी? मेल्यावर येणार का तुम्ही? सांगा. 23 दिवस झाले आज.
नाही, येणार नाही आम्ही.
हां, काय येणार नाही?
येणार नाही मी.
काय येणार नाही?
जबरदस्ती आहे का आलो पाहिजे म्हणून?
जबरदस्ती का? तुम्हाला वोटिंग नाही करत का आमचे लोक? हां,
वोटिंगचा विषय नाही आहे. त्यांना विचारा, तुम्ही मला विचारून जर बसले काय उपोषणाला, त्यांना काय माहीत आहे?
तुम्हाला विचारून कशाला बसायचं? तुम्हाला आमचे जे प्रश्न आहे.
मुख्यमंत्री स्वतः मुख्यमंत्र्यांनी कोळी समाजाची बैठक घेतली.
हां हां हां, बोला पुढे. तुम्ही होते का त्या बैठकीत? मी होती त्या बैठकीत. तुम्ही होते का? बोला पुढचं बोला. आवाज बंद झाला तुमचा. बोला पुढचं. तुमचा तुम्हाला कोळी लोकांचे मतं पाहिजे नाहीत का? राजकारण करता तुम्ही मतांचं, लोकांची पडलेली नाही का तुम्हाला सामान्य जनतेची? माणुसकी तर दाखवत जा जरासं. आमदार असणार तुम्ही, पण तुम्ही एक माणूस पण आहेत ना.